जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. त्याचं कारण म्हणजे आत्ताच पार पडलेल्या मोझे मायणी मैदानात असू द्या किंवा सासवड मैदानात असू द्या, मित्रांनो, या दोन्ही मैदानात आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंदकेसरी सर्जाने गुलाल घेतला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, येत्या 7 डिसेंबरला खटाव सातबाराचे महाराष्ट्रातील एक जुने पारंपरिक ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा 100% पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, हे मोजे खटाव मैदान तुम्ही P3 लाईव्हवरती लाईव्ह पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे याच्यावर मी लवकरच खात्रीशीर व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.